नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली. यापूर्वी सुद्धा त्यांची तब्येत बिघडली होती. त्यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांच्या आग्रहाने त्यांना रात्रीच्या वेळी सलाईन लावण्यात आले होते. आज दुपारी त्यांची तब्येत पुन्हा खालावली. यावेळी महिलांच्या डोळ्यातून अश्रुधारा येत होत्या. त्यांच्या टाहोपुढे वातावरण धीरगंभीर झाले. महिलांनी त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली, पण जरांगे पाटील त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. अक्षय शिंदे याला पोलीस चौकशीसाठी घेऊन जात असताना त्याने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेत पोलिसांवर गोळीबार केल्याची घटना तेवीस सप्टेंबर रोजी घडली. यामध्ये एक पोलीस अधिकारी जखमी झाले. अक्षय शिंदे यांनी केलेल्या गोळीबारानंतर प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी गोळीबार केला. पोलिसांच्या गोळीबारात आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आता ठाणे पोलिसांनी पत्रकार परिषद घेत नेमकं काय घडलं होतं या संदर्भातील सविस्तर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी दिली. कोणत्याही अडचणीवर मार्ग काढण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, त्याबाबत कोणीही काळजी करण्याचं कारण नाही. आम्ही कोणाचाही अपमान केलेला नाहीये, आम्ही कोणालाही दुखावलेलं नाही. एवढे दिवस आम्ही शरद पवार यांच्याच नेतृत्वात काम करत होतो, ते आमचे दैवतच आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही. मात्र आम्ही आता काम करतो, ते आम्हाला काम करू द्या ना, असं मुख्यमंत्री अजित पवार यांनी एका सभेला संबोधित करताना म्हणाले. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भारतीय जनता पक्षाने कंबर कसली आहे. पक्षातील सर्व प्रमुख नेत्यांसोबत घेऊन प्रचार रणनीती ठरवली जाते. त्याच मोहिमेचा एक भाग म्हणून भाजपचे शक्तिशाली नेते व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. मंगळवारी ते नागपूरमध्ये विदर्भातील सर्व बासष्ट विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. मात्र त्याचवेळी महाराष्ट्रातील भाजपचे प्रभावी नेते व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी या बैठकीला हजर राहणार नाहीत. ते जम्मू आणि काश्मीरमध्ये निवडणूक प्रचार सभेला गेले. त्यामुळे गडकरींना राज्याच्या निवडणुकीपासून दूर ठेवले जात आहे का यावर तर्कवितर्क लढवले जातात. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ झिरवळ हे आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मंचावर पाहायला मिळाले. गळ्यात तुतारीचा गमछा घालून नरहरी झिरवळ हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मंचावर उपस्थित होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिव स्वराज्य यात्रा सध्या सुरू आहे. या यात्रेत गोकुळ झिरवळ सहभागी झाले. त्यामुळे गोकुळ यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटातील पक्षप्रवेश फिक्स झाल्याचं दिसत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात होत असलेल्या चर्चांवर अखेर शिक्कामोर्तब झालं. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा उभारण्यासाठी पहिले ठोस पाऊल टाकले गेले. महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्यासाठी वीस कोटी रुपयांची निविदा काढली आहे. राज्यातील विविध वर्तमानपत्रांमध्ये याबाबत जाहिरात देण्यात आली आहे. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्यासाठी काढण्यात आलेल्या निविदेत काही अटी आणि शर्ती देखील ठेवण्यात आल्या आहेत. यात प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नव्या पुतळ्यासाठी सुमारे वीस कोटी अंदाजे खर्च गृहीत धरण्यात आला असून काम पूर्ण करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत देण्यात आली.
अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरवरून विरोधी पक्षाने सरकारला धारेवर धरलंय. शाळा प्रशासन, पोलीस आणि सरकार या तीन घटकांवर विरोधी पक्षनेते निशाणा साधताय. शाळा प्रशासनाला पाठीशी घालण्यासाठी एन्काउंटर घडवून आणला असा गंभीर आरोप करण्यात येतोय. तर दुसरीकडे साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी याबाबत आपली बेधडक भूमिका मांडली आहे. अशा गुन्हेगारांना गोळ्या घालण्यापेक्षा लोकांच्यात सोडून तुडवून मारलं पाहिजे असे खासदार उदयनराजे म्हणाले. इम्तियाज जलील यांनी मुंबई चलोच्या नाऱ्याने ही रॅली काढली होती. त्यात हजारो मुस्लिम लोक सहभागी झाले होते. महंत रामगिरी महाराज आणि आणि भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. इम्तियाज जलील यांनी काढलेल्या तिरंगा संविधान रॅलीवरून नितेश राणे यांनी खोचक टोला लगावला. नितेश राणे यांनी एक फोटो शेअर करताना गर्दीची तुलना डिशभर पोह्यांशी केली आणि नितेश राणे म्हणाले की फक्त इतकेच इतके पोहे तर आम्ही रोज सकाळी नाश्त्यात खातो. केंद्र सरकारने आणलेल्या नव्या कृषी कायद्याला मोठा विरोध झाला होता. या विरोधानंतर हे कायदे मागे घेण्यात आले होते. दरम्यान आता हेच तीन कायदे पुन्हा आणण्याची मागणी भाजपा खासदार कंगना रानौत यांनी केली आहे. हे तिन्ही कायदे शेतकऱ्यांच्या हिताचे असून ते परत आणण्याची मागणी त्यांनी करायला हवी असे कंगना रानौत यांनी सांगितले. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप होऊ लागलेत. माध्यमांसोबत बोलताना त्यांनी ही मागणी केली. त्यांच्या विधानावर आता काँग्रेसमधून प्रतिक्रिया देखील समोर येत आहे. कंगना रानौत यांच्या विधानावर काँग्रेसने आक्षेप घेतला आहे. चेन्नईला जाणाऱ्या रेल्वे गाडीत सतरा वर्ष मुलीचा विनयभंग करणाऱ्या तरुणाला सीएसटी रेल्वे पोलिसांनी अटक केली. पीडित मुलगी गुलबर्गा येथे शिक्षण घेत असून मुंबईत कुटुंबियांना भेटण्यासाठी ती आली होती. ती चेन्नई एक्सप्रेसने गुलबर्गा येथे जात असताना हा प्रकार घडला. या प्रकरणी विनयभंग व पोक्सो कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला.